स्तोत्रसंहिता अध्याय एकोणपन्नास. सर्व राष्ट्रांनो, हे ऐका. पृथ्वीवरील सर्व जनहो, हे ऐका. प्रत्येकाने गरीब असो वा श्रीमंत, हे ऐकले पाहिजे. मी तुम्हाला काही शहाणपणाच्या आणि हुशारीच्या गोष्टी सांगणार आहे. मी त्या गोष्टी ऐकल्या आणि आता माझ्या वीणेच्या साथीवर मी त्या तुम्हाला गाऊन दाखवतो. संकटे आली तर मला भीती का वाटावी? दुष्टांनी मला घेरले आणि सापळ्यात अडकवले तर मी का घाबरू? काही लोकांना वाटते की त्यांची सत्ता आणि संपत्ती त्यांचे रक्षण करेल, परंतु ते लोक मूर्ख आहेत. कुणीही मानवी मित्र तुम्हाला वाचवू शकणार नाही आणि तुम्ही देवाला लाच देऊ शकत नाही. स्वतःचे आयुष्य कायमचे विकत घेण्या इतका पैसा कुणाकडेच नसतो. सदैव जिवंत राहण्याचा हक्क विकत घेण्या इतका पण पैसा कुणाकडेच नसतो. व शरीर धडग्यात कुजू नये म्हणून ते वाचविण्यासाठीही कुणाकडे पैसा नसतात. शहाणी माणसे ही मूर्ख लोकांसारखीच मरतात आणि इतर लोक त्यांची सर्व संपत्ती घेतात. धडगे हे सर्वांचे सर्व काळचे नवीन घर असते आणि त्यांच्याकडे ती जमीन आहे, त्यामुळे त्यात काही फरक पडत नाही. श्रीमंत लोक सर्व काळ जगू शकत नाही, ते प्राण्यांसारखेच मरतात. आपल्या संपत्तीवर भरोसा ठेवणाऱ्या अशा मूर्ख लोकांचे असेच होते. ते लोक मेंढ्याप्रमाणे आहेत. धडगे त्यांचे लेखणी आहे, मरण त्यांचे मेंढपाळ आहे. एका सकाळी त्यांच्या शरीराचा धडग्यात नाश होईल आणि ते कुजेल, तेव्हा लोक आनंदित होईल. परंतु देव किंमत चुकवून माझा जीव वाचवेल. तो मला धडग्याच्या सामर्थ्यापासून वाचवेल. लोक केवळ श्रीमंत आहे म्हणून त्यांची भीती का बाळगू? लोकांकडे मोठी वैभवशाली घरे आहेत म्हणून त्यांची भीती का बाळगू नकोस? ते लोक मरतील तेव्हा एकही गोष्ट बरोबर घेऊन जाणार नाही. या सुंदर वस्तूंपैकी एकही वस्तू ते बरोबर नेणार नाहीत. आपल्या जीवनात आपण किती चांगल्या गोष्टी केल्या आहे ह्याविषयी एखादी श्रीमंत व्यक्ती स्वतःचेच अभिनंदन करील व लोकही त्यांची स्तुती करतील, परंतु त्याला त्याच्या पूर्वजांकडे जाण्याची वेळ येईलच आणि नंतर तो दिवसाचा प्रकाश पुन्हा बघू शकणार नाही. लोक श्रीमंत असूनही समजू शकणार नाही. ते प्राण्यांप्रमाणेच मरण पावतील. आमेन.